रत्नागिरी sindhudurg जिल्ह्याचं मागील 10 वर्ष लोकसभेत प्रतिनिधित्व करणारं शांत आणि संयमी व्यक्तिमत्व म्हणजे खासदार विनायक राऊत. खासदार विनायक राऊत यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या कार्यकर्तृत्वावर kokanshahiनं टाकलेला हा संक्षिप्त प्रकाशझोत. शिवसेनेच्या लोकसभेतील खासदारांमध्ये सातत्यानं चर्चेत असणाऱ्या नेत्यांमध्ये खासदार विनायक राऊत यांचं नाव अग्रक्रमानं घ्यावं लागेल. संजय राऊत आणि अरविंद सावंत यांच्या पाठोपाठ पक्षाची बाजू आक्रमकपणे मांडण्याची भूमिका विनायक राऊत हे नित्यनियमानं बजावत असतात. यामध्ये कोकणातील खासदार असल्यानं राणे कुटुंबियांच्या टीकेला एखादी प्रत्युत्तर देण्याची कामगिरीही विनायक राऊत हे वेळोवेळी चोखपणे पार पाडताना दिसतात. एकूणच शिवसेनेच्या लोकसभेतील अन्य खासदारांच्या तुलनेत विनायक राऊत यांची वक्तव्य ही नेहमीच लक्ष वेधून घेताना दिसतात.
दिलं जातं. जर या देशामध्ये 80 करोड लोकांना मोफत अन्नधान्य दिलं जात आहे, 140 कोटीच्या देशामध्ये 80 करोड लोकांना मोफत अन्नधान्य देत आहे, त्या अर्थी या देशामधले 80 करोड लोक आजही गरिबी रेषेच्या खाली आहेत, हे अर्थमंत्री महोदयाने मान्य केलं सभापती महोदय.
म्हणूनच शिवसेनेतील लक्षवेधी चेहरा असा खासदार विनायक राऊत यांचा उल्लेख आवर्जून करावा लागेल. शिवसेनेच्या जुन्या फळीतील नेते असणाऱ्या खासदार विनायक राऊत यांनी अजूनही पक्षातील आपलं स्थान टिकवून ठेवलंय. भाजप नेतृत्वानं कोकणातील शिवसेनेचा बालेकिल्ला उद्ध्वस्त करण्यासाठी कोकणातील नेत्यांना बळ दिल्यानं आगामी काळात खासदार विनायक राऊत यांची भूमिका अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. विनायक राऊत यांचा जन्म 15 मार्च 1954 साली झाला. मुंबईतील कोणत्याही चाकरमान्याप्रमाणे त्यांची नाळ सुरुवातीपासूनच sindhudurg जिल्ह्यातील आपल्या गावाशी जोडली गेली होती. खासदार विनायक राऊत यांचं MA पर्यंतचं शिक्षण झालंय. राऊत मुंबई व कोकणात दीर्घकाळ सक्रिय राजकारणात प्रभावीपणे कार्यरत असल्यानं त्यांचा दोन्ही भागात मोठा जनसंपर्क आहे. विनायक राऊत यांची सुकन्या रुची राऊत आणि मुलगा गीतेश राऊत हे देखील राजकारणात सक्रिय आहेत. शिवसेनेच्या जुन्या फळीतील नेत्यांपैकी एक असणाऱ्या विनायक राऊत यांनी मुंबई महानगरपालिकेतून राजकीय कारकिर्दीला प्रारंभ केला. 1985 मध्ये महानगरपालिकेवर ते नगरसेवक म्हणून निवडून गेले. 1992 पर्यंत विनायक राऊत पालिकेत होते. 1999 साली विनायक राऊत विलेपार्ले मतदारसंघातून काँग्रेसच्या अशोक जाधव यांचा पराभव करून विधानसभेवर निवडून गेले. तेव्हापासून विनायक राऊत सातत्यानं शिवसेनेच्या प्रमुख मंडळीतील स्थान टिकवून आहेत.
2014 सालच्या लोकसभा निवडणुकीत विनायक राऊत यांनी रत्नागिरी sindhudurg मतदारसंघात विरोधी उमेदवारांचा 1.5 लाखांच्या मताधिक्यानं पराभव केला. तर 2019 मध्ये विनायक राऊत पुन्हा एकदा लोकसभेवर निवडून गेले होते. त्यानंतर विनायक राऊत यांची लोकसभेतील शिवसेनेच्या गटनेतेपदी निवड करण्यात आली होती. विनायक राऊत यांचा मुंबई आणि कोकणात दांडगा जनसंपर्क आहे. खासदार विनायक राऊत नेहमीच आपल्या गावकऱ्यांच्या आणि कार्यकर्त्यांच्या संपर्कात असतात. कार्यकर्त्यांच्या प्रत्येक अडचणीला धावून जाणारे, कार्यकर्त्यांच्या पाठीवर सदैव कौतुकाची थाप देत सर्वसामान्य जनतेसाठी सदैव कार्यरत राहण्याची ऊर्जा निर्माण करून देणारे खासदार विनायक राऊत आहेत. त्यामुळे त्यांना याच प्रमुख कारणांमुळे गावागावात मानणारा मोठा वर्ग आहे. दिनांक 15 मार्च रोजी खासदार विनायक राऊत यांचा वाढदिवस आहे. या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांना kokanshahi टीमकडून आभाळभर शुभेच्छा. आपल्या हातून असंच सदैव कोकणच्या सर्वांगीण विकासाचं काम होत राहो हीच सदिच्छा.